बेळगाव तालुक्यातील संती बस्तवाड गावामध्ये नर्सिंग शिकणाऱ्या तरुणीचं अपहरण प्रकरण समोर आलं असून या प्रकरणात एका इतर समाजातील युवकावर दगडफेक करून हल्ला करण्याची घटना घडली आहे. या गावातील राधिका मुचंडी ही युवती काही दिवसांपासून बेपत्ता होती. सदरुद्दीन बेपारी नावाच्या युवकाने तिचे अपहरण केल्याचा आरोप करत संतप्त नातेवाईक आणि गावकऱ्यांनी त्याच्या घरावर हल्ला केला. युवतीच्या कुटुंबियांसह दहापेक्षा जास्त युवकांच्या टोळक्याने सदरुद्दीनच्या घरावर दगडफेक करून दरवाजे, खिडक्या फोडल्या आणि घरातील भांडी, वस्तूंची नासधूस केली. त्यांनी घरात घुसून हाणामारी करत नुकसान केले. ही परिस्थिती पाहून युवकाचे कुटुंबीय गाव सोडून पसार झाले. फेब्रुवारी एकोणीस रोजी रेल्वे स्टेशन परिसरातून युवतीचं अपहरण झाल्याचा आरोप असून सदरुद्दीन आणि त्याच्या कुटुंबियावर संशय व्यक्त करण्यात आलाय. बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत युवतीच्या आईने फिर्याद दाखल केली होती. पंधरा दिवस उलटूनही युवती सापडली नाही. त्यामुळे संतप्त कुटुंबियांनी थेट आरोपीच्या घरावर हल्ला केला. परिसरातील तणावपूर्ण परिस्थिती पाहता के एस आर टी सीच्या एक तुकडीला सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलं असून पोलीस घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेत आहेत. बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.